Republican Party of India राष्ट्रीय अध्यक्ष, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय रामदास आठवले साहेब यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण भारतभर ही भारत जिंदाबाद यात्रा निघालेली आहे.
ही काढण्यात आली. या प्रसंगी उपस्थित मिलिंद शेळके, नागराज गायकवाड, अरविंद अवसरमल, राकेश पंडित, बाळकृष्ण इंगळे, किशोर थोरात, त्याचप्रमाणे आमचे रमेश दाभाडे, मनोज सरीन, राजू प्रधान, बाळू इंगोले आणि उपस्थित सर्वच तालुक्यावरून आलेले आणि शहरातील सर्व पदाधिकारी, बंधूंनो आणि भगिनींनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या राज्यघटनेप्रमाणे हा देश चालतोय. बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाची राज्यघटना लिहिली आणि या राज्यघटनेप्रमाणे लोकशाहीमध्ये कुणाच्या हुकुमशाही आम्ही खपून घेणार नाही हे भारताने या ठिकाणी स्पष्ट करून दाखवलेलं आहे. 22 एप्रिल रोजी काश्मीरमधील पहलगाम या ठिकाणी आमच्या 26 नागरिकांना, त्याच्यामध्ये महिलांचा समावेश आहे, 26 नागरिकांना गोळ्या घालून ठार मारण्यात आलं. पाकिस्तानचे हे दहशतवादी एवढे निष्कृष्ट होते, एवढे निष्ठुर होते की त्यांनी प्रत्येक भगिनीला जात विचारली, प्रत्येक माणसाला जात विचारली आणि आमच्या भगिनीच्या समोर तिच्या नवऱ्याला ठार मारण्यात आलं, तिला ठार मारण्यात आलं, काही मुलांना ठार मारण्यात आलं. हे 26 लोकांना त्या ठिकाणी त्यांनी दहशतवाद्यांनी ठार केलं आणि म्हणून भारतामध्ये संताप व्यक्त करण्यात आला.
आमच्या काश्मीरमध्ये येऊन पाकिस्तानचे दहशतवादी जर अशा प्रकारे आमच्या महिलांना आणि नागरिकांना ठार करणार असतील तर आमचा भारत हा कधीही गप्प बसणार नाही. म्हणून एक संतप्त वातावरण या देशामध्ये निर्माण झालं मित्रांनो, आणि त्याचा समाचार घेण्यासाठी 6 मेला ऑपरेशन सिंदूर राबवण्यात आलं. त्यांनी अर्ध्या तासाच्या आत नष्ट केले. युद्धाला सुरुवात झाली आणि आपण चहा पिता नाश्ता करतो एवढ्या वेळात 100 ते 150 दहशतवाद्यांना आपल्या सैनिकांनी ठार केलं मित्रांनो. आणि हे ऑपरेशन सिंदूर यशस्वी झालं आणि हा पाकिस्तान आपल्या मैत्रिणीमध्ये सुद्धा बसणारा नाहीये, परंतु याला टोटल करायची फार सवय झालेली आहे. म्हणून या पाकिस्तानचा एकदाचा निकाल लावा, पाकिस्तान मुक्त काश्मीर आपल्या ताब्यात घ्या. परंतु जेव्हा हे ऑपरेशन सिंदूर यशस्वी केलं तेव्हा सगळ्या भारतामध्ये आपल्या सैनिकांचा जय जयकार करण्यात आला, आपल्या सैनिकाला सन्मान करण्यात आला. आपल्या सैनिकांचा सन्मान करून देशामध्ये सैनिकांची या ठिकाणी वाहवा करण्यात आली. आणि त्यानंतर आम्ही पाकिस्तानमध्ये घुसलो, रावळपिंडीपर्यंत आपलं सैन्य पोहोचलो. रावळपिंडी सुद्धा आपण ताब्यात घेणार. आणि मग पाकिस्तानची घमरगुंडी मिळाली आणि त्यांनी माफी मागितली आणि आम्ही चर्चा करायला तयार आहोत. अमेरिकेच्या डोनाल्ड ट्रम्प यांनी सुद्धा मध्यस्थी केली. आम्हाला कोणाची मध्यस्थीची या ठिकाणी गरज नाही. आमच्या देशावर अशा प्रकारे हल्ले होत असतील तर आमचा देश कदापि हे सहन करणार आहे हे आपण दाखवून दिलेलं आहे मित्रांनो. आणि म्हणून त्यांच्या सन्मानार्थ पाकिस्तानला आपण देशनाबूत करण्याचा संकल्प या ठिकाणी केलेला आहे. आणि यापुढे जर आमच्याकडे कानाडोळा मिळवण्याचा प्रयत्न केला तर तुमचे डोळे काढून टाकू, तुमचे हातपाय तोडून टाकू. पाकिस्तान देश एक केल्याशिवाय आम्ही राहणार नाही हे या ठिकाणी स्पष्ट मी या ठिकाणी सांगतोय. आणि मग या सैनिकांच्या शौर्याबद्दल, या सैनिकांच्या विजयाबद्दल, या सैनिकांच्या सन्मानार्थ आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आपण रॅली केली. या सैनिकांचा आम्ही गौरव करतो, या सैनिकांचा आम्ही सन्मान करतो, या सैनिकांना आम्ही पाठिंबा देतो, म्हणून ही रॅली काढण्यात आली. आणि म्हणून आज या रॅलीचा आपण सर्व सहभागी झालो. मी आपल्या सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो. आणि अशा
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आज संभाजीनगर या ठिकाणी भारत जिंदाबाद यात्रा काढण्यात आली. भारत जिंदाबाद यात्रा क्रांती चौक इथून सुरुवात झाली. क्रांती चौक येथे शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून या यात्रेची सुरुवात माझ्या हस्ते करण्यात आली आणि क्रांती चौक, नूतन कॉलनी, पैठण गेट, औरंगपुरा या ठिकाणी ही रॅली पोहोचली आणि या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याला अभिवादन करून या रॅलीचा या ठिकाणी समारोप करण्यात आलेला आहे. भारताचे देशाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदासजी आठवले यांनी हा आदेश दिला की रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं पूर्ण देशभर भारत जिंदाबाद यात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्यानुसार आज या ठिकाणी भारत जिंदाबाद यात्रा ही यशस्वी करण्यात आलेली आहे. मोठ्या संख्येने या भारत जिंदाबाद यात्रेमध्ये लोक सहभागी झाले होते. पहलगाम येथे 22 एप्रिल रोजी जो दहशतवाद्यांनी हल्ला केला आणि आपल्या 26 निरपराध नागरिकांना, महिलांना त्या ठिकाणी गोळ्या घालून ठार करण्यात आलं आणि भारतामध्ये संतापाची लाट उसळली आणि त्यानुसार आमच्या सर्व देशातील नागरिकांचं हे रक्त उसळलं आणि म्हणून सर्व देश हा भारताच्या देशाच्या पाठीशी उभा राहिला, सैन्याच्या पाठीशी उभा राहिला आणि या भारतीय सैन्यांनी आज जी कमाल केलेली आहे आणि भारतीय सैन्यांनी ऑपरेशन सिंदूर या ठिकाणी राबवलं आणि ऑपरेशन सिंदूर राबवल्यानंतर पाकिस्तानमधील दहशतवादी 10 अड्डे या ठिकाणी आपल्या सैन्यांनी नष्टभूत केले. त्यामध्ये 100 ते 150 पाकिस्तानी दहशतवाद्यांचे अड्डे समाप्त केल्यानंतर त्यांना त्यामध्ये त्यांचा वीरमरण आलं आणि म्हणून पाकिस्तानच्या दहशतवाद्यांनी धडा शिकवला, त्यांना त्यांची जागा दाखवली. ह्या भारतीय सैनिकांचा सन्मान आम्ही करतो. या देशामध्ये भारतीय सैन्याच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभं राहतो आणि म्हणून त्यांना आम्ही सलाम करतो. त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्यासाठीच ही भारत जिंदाबाद यात्रा आठवले साहेबांनी देशामध्ये जाहीर करण्यात आली होती आणि म्हणून देशभर ही यात्रा काढण्यात आलेली आहे. औरंगाबादमध्ये यात्रेचे नियोजन या ठिकाणी शहर अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष आणि सर्व महाराष्ट्राचे नेते मिळून हे आयोजन करण्यात आलं होतं आणि ही यात्रा आज यशस्वी करण्यात आलेली आहे. मी पाकिस्तानच्या दहशतवाद्यांना सांगू इच्छितो की तुम्ही तुमची आता टरटर ही बंद केली पाहिजे. भारत हा कदापिही तुमच्या टरटर खपून घेणार नाही. तुमचे दहशतवादी हल्ले आम्ही कदापिही खपून घेणार नाही. तुम्ही मुठभर आहात, तुम्हाला एका रात्रीतून आम्ही नेस्तनाबूत करू अशी किंमत तुम्हाला मोजावी लागेल. एवढं सैन्य आमच्याकडे आहे आणि भारत देशाचा आम्हाला अभिमान आहे. म्हणून या पुढच्या काळात आम्ही सतर्क आहोत. अजूनही काश्मीरमध्ये लोक जायला घाबरतात. परवा मी टीव्हीवर बघितलं की काश्मीरमधील रोडच्या रोड अजूनही पूर्ण खाली आहेत, सर्व दुकानं खाली आहेत, हॉटेल खाली आहेत आणि म्हणून देशात एक शांततेचं वातावरण निर्माण झालं पाहिजे. जा रुटीन व काम हे सुरू झालं पाहिजे. पाकिस्तानमध्ये असेल, आणखी कुठे असेल, सर्व नागरिकांना फिरण्याची मुभा असली पाहिजे. दहशतवाद संपवला पाहिजे आणि दहशतवाद संपवल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. ही भूमिका भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मांडली, भारतीय मंत्रिमंडळाने या ठिकाणी मांडली आणि म्हणून आज त्यांचा आम्ही सन्मान करतो, त्यांना आम्ही सलाम करतो. जय हिंद, जय भारत, जय.